तुम्हाला हे हक्क आपल्याला घटनेने देण्यात आलेले आहे. परंतु त्यांनी काय म्हटलेलं आहे, तुम्ही संघटना स्थापन करा पण शांततेने, तुम्ही आंदोलन करा पण शांततेने, एखादी सभा घ्या पण शांततेने, त्या ठिकाणी कुठेही म्हणजे महाराष्ट्राचं किंवा भारताचं किंवा जनतेचं जे आहे शांतता कुठेही भंग केल्या जाणार नाही, कुठेही शांत वातावरण अशांत केलं जाणार नाही, अशा पद्धतीने. म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे तुम्हाला स्वातंत्र्य, बोलण्याचे स्वातंत्र्य आहे, पण तुमच्या बोलण्यामधून कधी कुठेही कुठेही म्हणजे कुठल्याही धर्माविषयी चुकीचं निघालं नाही पाहिजे, कोणाच्या भावना दुखवायला नाही पाहिजे किंवा आपलं चांगलं म्हणताना दुसऱ्यांचं वाईट आहे असं पद्धतीने बोलता कामा नये. तुम्ही फक्त तुमचं मत मांडण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, पण इतरांचं वाईट गुणगान गाण्यासाठी नाही देण्यात आलेलं आहे. हा एक, कधी कुठल्या धर्माविषयी जातीविषयी कधी तुम्हाला बोलता कामा नये, कारण घटने आपल्या डोक्यावरती छत्र आहे तेच कोणाचं, डॉक्टर बाबासाहेबांनी देण्यात आलेलं ते छत्र म्हणजेच संविधानाचं. आणि त्यांनी संविधान आपल्याला सांगतो की देशामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक हा समान असायला पाहिजे, कुठल्या जातीवरून, धर्मावरून, कुठल्या लिंगावरून कधीही कोणाला त्याला भेदभाव करता कामा नये. कारण आज तो व्यक्ती तो जन्माने मिळालेला त्याला हक्क आलेला आहे, कारण जात ही अशी आहे की जी मेल्याशिवाय जात नाही आणि ही कोणी देऊ पण शकत नाही. आज व्यक्ती असा आहे की जर समजा एखादी व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती एका ठरवून जन्म घेतो का मित्रांनो, लक्षात घ्या बरं. कधी पण तुम्ही आज समजा तुम्ही ज्या जाती धर्मामध्ये आलेले आहे, कधी तुम्ही अर्ज केला असतो का की नाही मला या जातीमध्ये यायचं, मला या धर्मामध्ये यायचं, नाही. तर हे तुम्हाला जन्माने मिळालेलं आहे, तुम्ही ठरवून कोणी घेत नाही. आणि मूलभूत हक्क हे सुद्धा तुम्हाला जन्माने म्हणजे नैसर्गिकरित्या मिळालेले आहे. तुम्ही ज्या वेळेस जन्म घेता तो क्षण त्या तुमच्या बर्थ सर्टिफिकेटवरती लिहिलेलं जातं की भारतीय नागरिक, बरोबर. म्हणून विद्यार्थी मित्रांनो यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचे स्वातंत्र्य ते देणार. त्याच नंतर बघा दुसरं तुम्हाला बोलण्याचे किंवा विचारांचे स्वातंत्र्य, त्यासोबत शांत तुम्ही जमाव करा, तुम्ही शांततापूर्वक तुम्ही आंदोलन करा, पण कुठल्याही पद्धतीचे कुठलेही नासधूस व्हायला नको, कुठलेही नुकसान व्हायला नको, हे त्यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर संघटना करा, संघ स्थापन करा, पण ते संघटना किंवा सभा, हे संघ हे जनतेच्या हितासाठी असायला पाहिजे, जनतेच्या नुकसानासाठी नाही. कारण जनतेची संपत्ती किंवा जनता ह्या प्रत्येक नागरिकाला अधिकार देण्यात आलेला आहे. त्यासोबतच जे काही समजा सार्वजनिक संपत्ती आहे ती सुद्धा आपलीच आहे, ही आपली समजून जर सांभाळली, कारण कळत न कळत ही आपल्या खिशातूनच पैसे जातात. शेवटी नुकसान जरी झालं ना मित्रांनो, हे शेवटी आपल्याचकडून घेतले जातात. म्हणून आपणच आपली संपत्ती नष्ट करणं हे काहीच हे योग्य नाही, हे चुकीचं आलेलं आहे.